ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करून हत्या करणाऱ्या आरोपीला कडक शासन करा, इचलकरंजीत संतप्त महिलांची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे तीन ते चार वर्षीय अल्पवयीन बालिकेवर झालेल्या अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी गावातील संशयित आरोपी विजय खैरनार यास पोलिसांनी काही तासात अटक केली असून शवविच्छेदन अहवालात बालिकेवर लैंगिक अत्याचार झाल्याचे तसेच डोक्यात गंभीर मारहाण करून हत्या केल्याचे स्पष्ट झालं आहे. या हृदयद्रावक घटनेच्या निषेधार्थ इचलकरंजी परिसरातील संतप्त महिलांच्या वतीनं पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांना निवेदन देण्यात आलं.
या निवेदनात तपास जलद गतीने, पारदर्शक व काटेकोरपणे करण्याची मागणी करण्यात आली. या अमानुष कृत्यामुळे समाज मन संतप्त असून तातडीची पोलीस कारवाई जनतेच्या न्यायव्यवस्थेवरील विश्वास दृढ करेल, अशी भावना महिलांनी व्यक्त केली. यावेळी शशिकांत मोहिते यांच्यासह भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाच्या सपना भिसे, सीमा कमते, नजमा शेख, अर्चना कुडचे, नागुताई लोंढे, नीता भोसले, अलका विभूते, दीपाली लोंढे, सुप्रिया शिंदे, अमिता बिरंजे, अंजुम मुल्ला, संजीवनी पाटील, सविता जगताप, रंजना डावरे उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
अशा माणसांना नागरिकांच्या हातात देऊनच त्याचा योग्य निर्णय घ्यावा.
तर काही गोष्टी थांब थांबतील. त्यामुळं पोलिसांना आणि प्रांतांना सांगून याच्यावरती कडक कारवाई आपण सगळ्या मिळून आज महिला आघाडीतर्फे, महिला म्हणून आज आपण एकत्र येऊन भाजप भाजप महिला आघाडी हा कार्यक्रम आपण, सॉरी, हा महिला आघाडीचा जो आपलं संघटन आहे ह्याच्यातर्फे आपण त्यांना एक निवेदन देऊया, जेणेकरून ह्याच्यावरती योग्य ती कारवाई होईल.
पण हे आता त्या मालेगावला घडली घटना आपल्या भागात भागामध्ये पण आजूबाजूला घटना घडत असतात. काही लाजेपोटी, काही ह्याच्यापोटी घरातून ह्या गोष्टी घडत असतात काही. मग ह्या गोष्टीवरती पण आपण आता इचलकरंजी शहरामध्ये अण्णांच्या माध्यमातून भाजपचं संघटन महिलांचं खूप चांगलं झालं, खूप म्हणजे खूपच चांगलं झालेलं आहे. प्रत्येक महिला भागामध्ये एक एक अशा सगळ्या तयार झाल्या रणरागिणी, तर त्या कुठल्याही गोष्टीला आपल्याला हे करता येणार नाही. आणि आपल्या भागामध्ये पण आम्ही चौकस नजर ठेवून आपल्या भागात शाळा असतील टीमना आपल्या ब- पाचवीच्या आता म्हणला चौथी पाचवीच्या मुलगीला आपले हे ती म्हणजे वयात यायला.